प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. किन्नर दिसताच करा ही तीन कामं, तुमची सर्व इच्छा पूर्ण होईल. मित्रांनो, रस्त्यावरून जाताना टाळी वाजवून आपल्याकडे पैशाची मागणी करणारा किन्नर पाहिला की आपल्या मनामध्ये किळस भाव निर्माण होतो. पण मित्रांनो, या किन्नर जन्मा पाठीमागे देखील अनेक रहस्यमय शास्त्र दडलेलं आहे. बऱ्याचदा शास्त्रांमध्ये या किन्नरांना विशेष वरदान लाभल्याचा देखील उल्लेख आढळतो. विशेष म्हणजे या किन्नरांना इतरांच्या इच्छापूर्तीसाठी आशीर्वाद देण्याचा वर असतो. त्यामुळे किन्नर दिसल्यानंतर तुम्ही कधीही तोंड वाकडं करू नका किंवा मनामध्ये किळस भाव आणू नका, कारण शास्त्रामध्ये दैवी शक्तींचं वरदान असणारा मानव म्हणजे किन्नर असं म्हटलं जातं. त्यामुळे आजच्या भागामध्ये आपण किन्नर दिसल्यानंतर कोणती तीन कामं अवश्य करावीत ते पाहूयात. जर ही तीन कामं तुम्ही किन्नर दिसल्यानंतर केलीत तर अवश्य तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किन्नर हे विशेष वरदान असलेले असतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये जर अडचणी येत असतील, म्हणजे एखादं काम तुम्ही खूप दिवसापासून पूर्ण होण्यासाठी धडपडताय, एखादी कोर्टाची केस आहे जी पेंडिंग पडलेली आहे ती पूर्ण होत नाहीये, किंवा अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या घराच्या कामामध्ये सतत बाधा निर्माण करतीये, तर बुधवारी कोणत्याही किन्नरला हिरव्या रंगाचं वस्त्र दान करा. जर तुम्ही बुधवारच्या दिवशी किन्नरला हिरव्या रंगाचं वस्त्र दान केलं तर ज्या काही अडचणी तुमच्या काम पूर्ण होण्यामध्ये निर्माण होत आहेत त्या निश्चित रूपानं अडचणींचा निपटारा त्या किन्नराच्या आशीर्वादानं केला जातो आणि तुमची सर्व कामं सुफळ संपूर्ण होतात. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचदा आपल्याला आपल्या पाल्याच्या भविष्याची चिंता सतावत असते. मित्रांनो, जर तुम्हाला देखील तुमच्या पाल्याच्या भविष्याची चिंता सतावत असेल, बऱ्याचदा ग्रहमान हे पत्रिकेमध्ये एखाद्या मुलाचं ठीक मिळत नाही किंवा मग पत्रिकेमध्ये एखादा दोष असतो, तर तेव्हा जर तुम्हाला हा दोष बाळ जन्मल्यानंतरच कळाला असेल तर किन्नराच्या आशीर्वादाने तुम्ही त्या दोषाची तीव्रता कमी करू शकता. कसं ते म्हणजे त्या नवजात जन्मलेल्या बाळाला बुधवारच्या दिवशी कोणत्याही किन्नराच्या मांडीवरती झोपवायचं आहे. जर तुम्ही कोणत्याही नवजात बाळाला किन्नराच्या मांडीवरती झोपावलं तर जो काही दोष आहे त्याचा निपटारा होतो आणि त्या पाल्याचं भविष्य अत्यंत समृद्ध होतं असं म्हटलं जातं. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरात तुमचं वैवाहिक जीवन समृद्ध नसेल, सतत तुमच्या पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील किंवा तुम्हाला असं एखादं जोडपं माहिती आहे की त्यांच्यामध्ये सतत भांडणं होत आहेत, तर त्यांना देखील तुम्ही हा उपाय सांगू शकता जे काही सांसारिक मतभेद आहेत, पती पत्नीमध्ये एकमेकांमध्ये मत मतांतर आहे, पटत नाही, सतत भांडणं होतात, बऱ्याचदा तर अनेकदा घटस्फोटापर्यंत प्रकरणं गेलेली असतात. तर असाच एखादा सांसारिक पती पत्नीमधला वियोग किंवा अडचणी निर्माण झाल्या असतील तर कोणत्याही एका किन्नराला आपण सौंदर्य शृंगाराचं सामान दान करायचंय. जर तुम्ही त्याला शृंगाराचं सामान दान केलं तर पती पत्नीमधील भांडणं संपतात. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी Marathi All Updateला सबस्क्राईब.